नमस्कार मित्रांनो, Anil Mote vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज एकादशी निमित्त pandharpur च्या पुलावरती आलेलो आहे. pandharpur चं दर्शन, नामदेव पायरीच्या दर्शनासाठी आपण जाणार आहे. तर तत्पूर्वी आपण ब्रिजवरती आलेलो आहे. तर भाविक भक्त तुम्ही बघू शकता, रहदारी किती आहे, गर्दी आहे, खालीही गर्दी आहे भरपूर. ऊन जास्त येतं, डोळ्यामुळे चमकल्यानं वाटतंय. तर बघा हो का, भाविक भक्त किती आहेत तुम्ही नक्कीच बघा. पब्लिक एवढं आहे, गर्दी आहे. खाली ब्रिज आहे, खालीही गर्दी आहे भरपूर. आपण आमची बायको, आमची मेहुणीबाई, आम्ही दर्शनासाठी आलेलो होतो. पूर्ण गर्दी फुल आहे. आज कार्तिकी एकादशी आहे. कार्तिकी एकादशी निमित्त आमच्या परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आपण नामदेव पायरीच्या इकडे गेल्यानंतर तिथून तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओच्या मधून लोकेशन नक्कीच दाखवणार आहे.
तर आपण वाळवंटाकडे जात असताना आपण बघितलं आता डोंबाराचा खेळ आहे. गर्दी खूप आहे, पब्लिक भाविक भक्त भरपूर येतात. बघा आमची मेहुणीबाई आणि आमची गाडी इकडेच पार्किंग केलेली आहे. गाडी एवढी गाड्यांना लावायला जागाही नाही, गर्दी खूप आहे. आणि आम्ही तसंच वाळवंटाकडे चाललो आहे.
खूप गर्दी आहे बघा भाविक भक्तांची. रविवारी शनिवारी असं पंढरी रामकृष्ण नावाने, माऊली नावाने दुमदुमले आहे. खूप गर्दी आहे नदी किनारी. बघा आमचा मेहुणा कसा लाजतो या.
तर आपण वाळवंटामध्ये पोचलेलो आहे. पुंडलिकाच्या मंदिरासमोर झाले मंदिर बघून घ्या तुम्ही. बघा इकडे आतमध्ये साईडला पुंडलिकाचं मंदिर आहे. गर्दी प्रचंड प्रमाणात आहे. पुंडलिकाचं मंदिर तुम्हाला दाखवतोच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. हा देखा पुंडलिक मंदिर पुढे दिसतंय तुम्हाला. भाविक भक्तांची गर्दी आहे. आज कार्तिकी एकादशी असल्यामुळे गर्दी खूप आहे. आपण वरती जाणार आहे दर्शनासाठी. तिकडे गर्दी असल्यामुळे नेटवर्क येतंय की नाही येतंय काही माहिती नाही, पण जेवढं आपल्याला जमतंय शूट करण्यासाठी तेवढं आपण घेणारच आहे. बघा पुंडलिकाच्या मंदिरासाठी देखील खूप गर्दी आहे. ही पुंडलिकाचं मंदिर आहे बघा.
शिवाजी महाराज की जय. महादेव महादेव.
रामकृष्ण हरी. चला पुढे चला. अरे मावशी, चला पुढं, चला पुढे चला, चला थांबू नका मध्ये गोष्ट करू. चला पुढं, चला पुढे चला.
जय राम ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु
सीता महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हर हर.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.